आहे आणि यामध्ये सर्वांचं खूप योगदान आहे. आमच्या समाजकार्य विभागाचे विभाग प्रमुख टाकळीकर सरांचा या ठिकाणी सत्कार सन्मान इम्रान सर करत आहेत. तुम्हाला क्षेत्रामध्ये ते काम करतात. सरांचा सत्कार या ठिकाणी सन्मान कांबळे सर, बर्वे सर करत आहेत. पत्रकारांना घडवण्याचं काम सर करतात, सोने सर करत आहेत.
जवळ एकंदरीत ग्रामीण जीवन त्यांनी अभ्यासलं, ग्रामीण जीवन त्यांनी पाहिलं, ग्रामीण भागातल्या चालीरीती, परंपरा, रूढी यांचं जवळचं नातं त्यांचं होतं. त्यांना वाटलं की समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. त्यासाठी त्यांनी 1987-88 मध्ये पाहिलेले स्वप्न सत्यात उतरण्यासाठी शिवाजी शैक्षणिक प्रतिष्ठान या नावाने संस्था धर्मादाय ऑफिस म्हणजे रजिस्टर केली. त्यांचे सहकारी चिकमलवार सर यांचं सुद्धा त्यांना मोलाचं योगदान मिळालं. आणि हे छोटूस पेरलेलं बीज पुढं मोठं होण्यास सुरुवात केलेलं होतं. परंतु नुसती संस्था रजिस्ट्रेशन करून काही उपयोग आहे का? त्यांच्या लक्षात आलं की ग्रामीण जीवन त्यांनी अभ्यासलेल्यामुळे की ग्रामीण मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी 1990-91ला सावित्रीबाई फुले कन्या शाळा स्थापन केली.
डोकं नाही कटत मॅडम, टेन्शन नका घेऊ.
पुन्हा त्यावरच त्यांचं समाधान झालेलं नाही, कारण कन्या शाळेमध्ये फक्त मुलींनी शिक्षण घेत होते आणि जवळपास मुलींनी शिक्षण घ्यावं, मुलांनी तसंच राहावं का, हे प्रश्न त्यांच्या मनी रुजू लागला. म्हणून त्यांनी समांतर एज्युकेशन त्या शाळेला कन्वर्ट केलं, मुला मुलींसाठी त्यांनी ती शाळा खुली केली. इथंच न थांबता 2001 मध्ये ज्युनियर कॉलेज एवढेच नव्हे तर 2001 मध्ये पुन्हा एक शाखा त्यांनी स्थापन केली, जे की अल्पसंख्याक बांधव आहेत, ज्यांना शिक्षणासाठी दूर जावं लागतं किंवा शिक्षणापासून वंचित आहेत, अशा बांधवांसाठी मौलाना आझाद उर्दू हायस्कूल ह्या शाळेची स्थापना 2001-2 मध्ये करण्यात आली.
हे दोन शाखा चालू असतानाच त्यांच्या समाजात काम करण्याची जी इच्छा होती, फक्त मुलांना एज्युकेशन देण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं होतं, पण समाजामध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेणे, त्याच्यावरती काम करणं हे त्याच्यातून साध्य होण्यासारखं दिसत नव्हतं. म्हणून त्यांनी 2008 मध्ये प्रोफेशनल कोर्सला पुन्हा मान्यता आणली. त्याच्यामध्ये BA, BCA हे करत असतानाच 2009 मध्ये पुन्हा MSW हा व्यावसायिक कोर्सची मान्यता संस्थेला मिळाली. 2010 मध्ये मास्टर ऑफ जर्नलिझम हा कोर्स मिळाला. म्हणजे छोटंसं पाहिलेलं स्वप्न, छोटंसं लावलेलं बीज हळूहळू एक वृक्ष होताना दिसून येत होतं. इथंच थांबलेले नाहीयेत, इथंच थांबलेले नाहीयेत, तर 2014 मध्ये जे वंचित घटक आहे, जे की शाळेपासून आपल्या कामामध्ये व्यस्त आहे, पण त्याला शिकण्याची खंत आहे, ओढ आहे, अशा विद्यार्थ्यांना 2014 मध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या अनेक कोर्स त्यांनी आपल्या संस्थेच्या अंतर्गत चालू केले. एक नाही तर तीन ठिकाणी, वाजेगाव, विवेकानंद आणि त्यानंतर मौलाना आझाद या तिन्ही शाखेमध्ये हे कोर्स सहजपणे उपलब्ध होतील ह्या दृष्टिकोनातून ना नफा ना तोटा ह्या उद्देशाने त्यांनी चालू केले. एकंदरीत हा प्रवास जेवढा सांगण्यात छोटा आहे, तो मोठं वृक्ष होण्यासाठी ह्याच्या मागे लागलेली मेहनत खूप मोठी आहे. आणि गेली 15 वर्ष जे की विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालय झपाट्याने समाजामध्ये काम करतोय, वेगवेगळे उपक्रम राबवतोय, समाजाच्या प्रत्येक समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मग ती व्हिलेज कॅम्प असेल, स्टडी टूर असेल, जवळपास महाराष्ट्रातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये कॉलेज आपले दौरे राबवलेले आहे, प्रत्येक भागाचा अभ्यास केलेला आहे. तर मीडियाच्या माध्यमातून अनेक मीडियांना भेटी दिलेल्या आहेत. मग राज गायकवाड सर सुद्धा त्याच्यामध्ये एक साक्षीदार आहेत की त्यांनी त्यांच्या काळामध्ये नागपूरला एका वाहिनीला त्यांनी भेट दिलेली होती. सांगण्याचा उद्देश हाच की कुठलंही काम करत असताना म्हणणं फार सोपं आहे, पण त्याला सत्यात उतरणं, त्याच्यासाठी केलेली मेहनत, त्याच्यासाठी घेतलेली परिश्रम हे केव्हा लक्षात येतं? जेव्हा तो रोपटं लावलेलं जेव्हा मोठं झाड होतं, तेव्हाच आपल्याला खरं त्याची किंमत कळते की याच्यासाठी लागलेला परिश्रम सहसा सोपा नव्हता किंवा मार्ग सोपा नव्हता, हे स्पष्टपणे आपल्याला सांगता येतो.
विवेकानंद समाजकार्य महाविद्यालय 2008-9 मध्ये स्थापन झाला. पाहता पाहता त्याला 15 वर्ष पूर्ण झाली. त्या 15 वर्षातील जी काही आमची गरुड झेप आहे, त्या गरुड झेपेचं एक आम्ही अंक, कारण आम्ही केलेलं काम कुठंतरी लिखित स्वरूपात राहावं या उद्देशाने एक अंक आम्ही काढलेला आहे. आणि त्याचं आज इनॉग्रेशन आपल्याला मान्यवरांच्या हस्ते करायचं आहे. त्याच्यानंतर एक शॉर्ट फिल्म विवेकानंदावरती बनवलेली आहे, त्याचंही इनॉग्रेशन आपल्याला मान्यवरांच्या हस्ते करायचं आहे. आणि त्याही पुढे भिंतीपत्रक फार कष्टाने आमचे मुलं बनवून आणलेले आहेत, त्याचंही या ठिकाणी इनॉग्रेशन मान्यवरांच्या हस्ते करायचं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब.